मंडळी नमस्कार. आज तुम्हाला गावरान जंतनाशक कसं तयार करायचं सांगतो बघा. <clears throat> काही जुन्या लोकांचे ठोकळे आहेत बरं, काही जुने लोक सांगत होते, पहिले काय जंतनाशक नव्हते, आता आताचे औषधं निघाले. तर सरासरी काय होतंय, आपण ह्या फुकटाकडं न जाण्यापेक्षा आपण पैसे देऊन खर्चले ना आपल्याला आनंद वाटतोय बरं का. मग मला सांगा, हे गावरान जंतनाशक गावठी जंत जंतनाशक पहिलं कसं असेल? पहिल्या लोकांच्या काही लोकांचं मी थोडा त्या त्यांचा अभ्यास करून त्यांना विचारून मी सांगितलं बरं का, हे चांगलं बी आहे. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं, लिंबाचा पाला जर आठवड्यातून एक दिवस जर आपल्या शेळ्यांना टाकला किंवा पंधरा दिवसातून एकदा, रोज बी टाकायचं नाही बरं का, भूक मंदावते, जास्त बी लिंबाचा पाला टाकणं चांगलं नाही. बरेच माणसं शुगर आहे म्हणून लिंबाचा पाला खातेत बघा, रोज खाणारे बुद्धी मंदावती, हे बी सांगतो तुम्हाला. बाकी अजून त्याचे साईड इफेक्ट आहे, डॉक्टरला विचारा, पण रोज खायचा नाही. ज्याला शुगर आहे किंवा ज्याला वाटतंय का नाही मला लिंब लिंबाचा पाला कडू लिंबाचा खरंच चांगला आहे, पण रोज खाणं ना अति चांग खाणं खरंच चांगला नाही. डॉक्टरांना विचारा, मी माझं मत सांगत नाही. तसं शेळ्यांना सुद्धा पंधरा दिवसातून एकदा जर दिला ना तरी चांगलं जंतनाशक आहे. पण अजून थोडं ह्याला जर थोडं जर तुम्ही हे केलं ना तर हे कशा प्रकारे तुम्हाला गावठी जंतनाशक होतं हे बी तुला तुम्हाला सांगतो बरं का. आता जंतनाशक जत झालेत का नाही पोटामध्ये, आम्ही जत म्हणतो त्याला. आता ते किडे झालेत का नाही कसं ओळखायचं? सरासरी बघा, पिल्लू दात खाते, पिल्लू दात खाते, थोडं मलूल होतंय, भूक मंदावते, पुन्हा त्याच्या लेंडी वाटत लेंडी एकाला एक चिटकल्यासारखी येते, शेंबडासारखी लेंडी येते, डोळ्याला घाण येणार, अशा प्रकारचे लक्षणं दिसले ना. पुन्हा अजून सांगतो, केस गळण्याचे प्रकार होणार, पुन्हा त्याच्यानंतर अजून ताप तर येणार नाही, पण थोडं गळमटल्यासारखं दिसणार बरं का ते पिल्लू. आपण त्याला पिल्लू काय म्हणतो, ढेंबरं झालं. अशा प्रकारचे लक्षणं झाले तर समजायचं आपल्या जंतनाशक झाले. आणि आपल्याकडे पैसे नाहीत, पैसेच नाहीत, आपण फुकटामधलं जंतनाशक कसं करायचं? म्हणून काही नाही, थोडा लिंबाचा पाला घ्या. किती घेतला समजा एक अर्धा किलो घेतला किंवा किलोभर घेतला तर काही हरकत नाही, थोडंफार कमी जास्त झालं तर चालतंय. आणि त्याच्यामध्ये एक चमचा चमचा अगर दीड चमचा किंवा एखादे एक दोन चमचे, एक दीड दोन चमचे हिंग टाका. आपण हिंग वापरतो बघा, भाजीला हिंग वापरतो, तर हिंग टाका. आणि त्याच्यामध्ये जर मिळालं मिळाले तुम्हाला तर जिरे, काळे जिरे असतात बघा, एखादा चमचा काळे जिरे टाका आणि ते चांगलं वाटा, मिक्सरमध्ये वाटा किंवा खलबत्त्यात वाटा, कसं वाटायचं तसं वाटा आणि त्याचं पाणी काढा. कारण त्या लिंबाच्या पाल्यामुळं काय होतंय, सगळा रेंदगुड तयार होतंय, पाला येतंय.
मग काय करायचं पिल्लाला पंध हे जंतनाशक तुम्ही पंधरा दिवसाच्या पिल्लाला पाजलं तरी जमतंय बरं का, असं काही नाही. पंधरा दिवसाच्या पिल्लाला तुम्हाला वाटलं की बाबा पंधरा दिवसानंतर, कारण हे जंतनाशक बाजारातलं जंतनाशक आपण महिन्यानंतर सांगतो, पण हे जंतनाशक पंधरा दिवसापासून पुढे पाजलं तरी जमतंय. पिल्लू माती खात असेल पाजा, पण लहान पिल्लाला बंधून चार ते पाच एम एल पाजायचं, पा चार ते पाच एम एल सकाळी पाजायचं, पुन्हा त्याला काही खाऊ द्यायचं नाही आणि पुन्हा नंतर एक दीड तासानं खाल्लं तरी चालतंय. शेळीला दहा एम एल पासून त्याच्या त्याच्या हिशोबानं दहा एम एल पासून पंधरा वीस एम एल पर्यंत, पंधरा एम एल पाजलं तरी शेळीला जमतंय. सकाळी पाजा. शेळीला तीन महिन्यातून एकदा पाजलं तरी जमतंय, पिल्लाला महिन्याला पाजलं तरी जमतंय. थोडं पाजण्याचं पण प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतंय, हे आयुर्वेदिक काही सुद्धा होणार नाही, पण सारखं पाजायचं नाही, पिल्लाला महिन्यालाच पाजायचं. आणि पुन्हा सांगा मला ह्याचा अनुभव, हे पाजल्यानंतर पुन्हा तुमचं लिव्हर टॉनिक काय असेल ते ते तरी दिलं तरी चालतंय, पण पैसे नाहीत तुमच्याकडं, कारण शंभर रुपयाला आता बाटली आहे, ते तुम्हाला हे फुकटात होतंय बरं का. कारण काय होतंय, आणि अजून एक सांगतो बरं का, ह्याच्यामध्ये अजून एक राहिलं, एक दहा बारा किंवा सात आठ लवंगा बी टाकल्या तरी मध्ये चालत्यात. आपल्या लवंगा खायच्या लवंगा, हे लवंगासुद्धा टाकून मध्ये कुचावे लागतात बरं का, टाकावे लागतात. ते एक माझ्याकडून विसरलं होतं, कारण लवंगा, हिंग आणि काळे जिरे हे टाकायचे आणि त्याच्यामध्ये लिंबाचा पाला, मग लिंबाचा पाला तुम्ही थोडा तुमच्या तुमच्या हिशोबाने घेतला का तरी चालतं, एक अर्धा किलो, पाव किलो, अर्धा किलो, किलो ह्या हिशोबात घेतला आणि ती चांगला रगडला. प्रत्येक शेळीला त्या त्या हिशोबानं जरी पाजलं तरी जमतंय, काही सुद्धा होत नाही. पण तुम्हाला करीत असताना त्या शेळीला उपाशी पोटी देणं फार महत्त्वाचे. तर बंधूंनो, हे सुद्धा बी जंतनाशक जरी तुम्ही केलं ना तरी एकदम नंबर एक आहे, काही सुद्धा. आणि जुने जी लोक आहेत का नाही जुने, मी ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं बघा, जुन्या लोकांचे काही इलाज, डागणे, आपला सुद्धा भरोसा राहत नाही त्या डागण्यावर. पण आता तुम्हाला ते सुद्धा मी शेळी त्या मेंढीचा मी दाखवणार आहे, ती शेळी तर तुम्हाला दाखव दाखवतो, त्या मेंढीचा बी व्हिडिओ दाखवणार आहे अजून, त्या शेळीचा बी. पॅरालिसिस झालेली मेंढी डागून रिपी नीट झाली म्हणजे मला सांगा, विज्ञानावर मात आहे का नाही? आपण औषध.